एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की भारताने अग्नी फाईव्ह या मोठ्या क्षेपणास्त्राचा टेस्ट केलेली आहे ओरिसाच्या टेस्ट फायरिंग रेंजवरनं. याचं महत्त्व काय आहे? अग्नी पाच हे भारताचं सर्वात लाँग रेंज म्हणजे लंबी रेंज असलेलं मिसाईल आहे आणि हे जे क्षेपणास्त्र आहे याला I C B M किंवा I R B M म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल असं म्हटलं जातं आणि याची रेंज ही पाच हजार किलोमीटरहून सुद्धा जास्त आहे. याच्यामुळे चीनमधली सगळी जेवढी टार्गेट्स आहे ती भारताच्या रेंजमध्ये येतात आणि जर अणुयुद्ध झालं तर आपण अणुबॉम्ब हे चीनच्या कुठल्या पण भागावरती फायरिंग करू शकतो. ही एक सर्वात महत्त्वाची बाब आहे. दुसरं, याची जी नॅव्हिगेशन सिस्टीम आहे ही अत्याधुनिक आहे, तर त्याच्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारची अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम ही थांबवू शकत नाही. नंबर तिसरं असं आहे की याच्यावरती आपण नॉर्मल स्फोटक पदार्थ पण ठेवू शकतो किंवा वॉरहेड म्हणून न्यूक्लिअर वेपन्स म्हणजे अणुबॉम्बसुद्धा ठेवू शकतो. तर त्याच्यामुळे अणुबॉम्ब कॅरी करण्याकरता याचा वापर हा केला जाऊ शकतो. कारण असं मानलं जातं की आता युद्धाचं स्वरूप बदली होत आहे आणि सध्याच्या युद्धामध्ये ड्रोन्स आणि क्षेपणास्त्र यांचा वापर वाढतो आहे. तर म्हणून जर गरज पडली आणि आपलं पाकिस्तानशी किंवा चीनशी जर युद्ध झालं तर त्यावेळेला आपण अग्नीसारख्या क्षेपणास्त्रांचा जो वापर आहे तो कन्व्हेन्शनल वॉरहेड म्हणजे कन्व्हेन्शनल स्फोटक पदार्थ पाकिस्तानवरती किंवा चीनवरती टाकण्याकरता करू शकतो किंवा जर गरज पडली तर न्यूक्लिअर बॉम्बसुद्धा ही क्षेपणास्त्र घेऊन जाऊ शकतात आणि त्याच्यावरती चीनवरती कुठेही हल्ला करू शकतात. कारण चीन हा प्रचंड मोठा देश आहे आणि याच्या आधी अग्नी वन, अग्नी टू, अग्नी थ्री, अग्नी फोर जी क्षेपणास्त्र होती यांची रेंज ही चार हजार किलोमीटर आणि त्याच्यापेक्षा कमी होती. तर त्यामुळे चीनचा अनेक भाग हा क्षेपणास्त्रांच्या हद्दीमध्ये येत नव्हता, जो आता यायला सुरुवात होईल आणि म्हणून आपण चीनवरती कुठेही हल्ला करू शकतो. तर चीनला म्हणजे दम देण्याकरता, चीनला डिटरन्स म्हणून अग्नी फाईव्हचं हे जे टेस्टिंग आहे हे अतिशय महत्त्वाचा हा इव्हेंट आहे. आणि याच्या पुढे जे पाऊल भारत टाकेल त्याला एम I R V म्हणजे मल् म्हणजे मल्टिपल इंडिपेंडंटली लॉन्च व्हेकल असं म्हटलं जातं. म्हणजे एकाच क्षेपणास्त्रावरती चार पाच मिसाईल्स किंवा चार पाच बॉम्ब ठेवलेले असतील, ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हल्ला करू शकतात. तर ही पुढचं पाऊल आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये अग्नी फाईव्हचं अजून टेस्टिंग होईल आणि अजून जे त्यांची अत्याधुनिक ज्या त्यांची जी परिवाहनं असतात त्याचं टेस्टिंग होईल आणि ज्यामुळे भारताला आपली सुरक्षा आणि आपलं डेटरन्स मजबूत करण्यामध्ये मदत मिळेल. तर या आणि ही जी सगळ्या टेस्ट झाल्या होत्या, आपलं जे स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड आहे, ज्यांच्या हाताखालती सगळी न्यूक्लिअर वेपन्स आणि क्षेपणास्त्र येतात, त्यांच्या खालती हा सग हा प्रयोग झालेला आहे आणि ज्यामध्ये आपल्याला पूर्ण यश मिळालेलं आहे. तर हे एक चीनला मोठा इशारा आहे की आमची शस्त्र आता पूर्णपणे लढाईकरता तयार आहेत. जय हिंद.